एक जूनपासून राज्यात अनेक महत्त्वाच्या नियमामध्ये बदल. आपण आता पाच मोठे नियमामध्ये बदल पाहणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. एल पी जी सिलेंडरचे दर. दर महिन्याला पहिल्या तारखेला एल पी जी गॅस सिलेंडरच्या दरात बदल केले जातात. मे महिन्यात ऑइल मार्केटिंग कंपन्यांकडून घरगुती वापराच्या सिलेंडरचे दर स्थिर ठेवण्यात आले होते, तर व्यावसायिक वापराच्या सिलेंडरच्या दरात सतरा रुपयाची कपात करण्यात आली असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. आता आपण दोन नंबरची अपडेट पाहूया. दोन नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत लवकर आणि ताबडतोब पोहोचतील. या ठिकाणी पुढे आपण आता स्क्रीनवरती पाहूया. या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहणार आहोत आधार कार्ड बाबतीत अत्यंत महत्त्वपूर्ण ही अपडेट आहे. आधार अपडेट. तर आधार कार्ड मोफत अपडेट करण्याची मुदत चौदा जूनला संपणार आहे. त्यानंतर आधार कार्ड अपडेट करण्यासाठी पन्नास रुपयाचं शुल्क द्यावं लागणार आहे. म्हणजे चौदा जूनपूर्वी आधार कार्ड मोफत अपडेट करून घ्यावं लागणार आहे. त्यानंतर आधार कार्ड अपडेट करण्यासाठी शुल्क लागणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे आता एक जूनपासून ते चौदा जून म्हणजे चौदा तारखेपर्यंत या ठिकाणी हे आधार कार्ड मोफत अपडेट तुम्हाला करून मिळणार आहे. त्याच्या पुढं जर तुम्ही गेलं तर तुम्हाला पन्नास रुपयाचा शुल्क या ठिकाणी भरावा लागणार आहे. आता तीन नंबरची अपडेट पाहूया. जर तुम्ही कुठे नोकरीसाठी असाल आणि तुमचा पी एफ कटत असेल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आहे. इपो तीन पॉईंट झिरो लागू होण्याची शक्यता. केंद्र सरकारने इपोचं नवं व्हर्जन इपो तीन पॉईंट झिरो लॉन्च केलं जाऊ शकतं. काही दिवसापूर्वी केंद्रीय श्रम मंत्री मनसुख मांडवीय यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून इपो तीनचे फायदे आणि बदलामधील माहिती दिली होती. ई पी एफ ओचं नवं तीन पॉईंट झिरो व्हर्जन लॉन्च झाल्यास देशातील सात कोटीहून अधिक खातेदारांना ए टी एममधून पी एफचे पैसे या ठिकाणी काढता येतील. आता ही जी अपडेट आहे अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. क्रेडिट कार्ड संदर्भातील नियम. कोटक महिंद्रा बँकेचे क्रेडिट कार्ड तुम्ही वापरत असाल तर तुमच्यासाठी धक्कादायक अपडेट आहे. ॲटो डेबिट ट्रान्झॅक्शन अयशस्वी झालं तर बँकेकडून दोन टक्के बाउन्स चार्ज लागू केले जातील. किमान साडेचारशे रुपये आणि कमाल पाच हजार रुपये आकारले जातील. बँकेच्या वेबसाईटनुसार क्रेडिट कार्डवरील मंथली फायनान्स चार्ज वाढवला जाऊ शकतो.
सध्या तो दर तीन पॉईंट पन्नास टक्के असे वाढवून तीन पॉईंट पंच्याहत्तर टक्के केला जाऊ शकतो. आता पुढची अपडेट पाहूया. आता या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता A T F, C N G, P N जीचे दर. एक जून दोन हजार पंचवीसला हवाई प्रवास करणाऱ्यासाठी दिलासा मिळू शकतो किंवा खर्च वाढवणारा देखील ठरू शकतो. ऑइल मार्केटिंग कंपन्या दर महिन्याला पहिल्या दिवशी एल पी जी सिलेंडरचे दरासह एअर टर्बाईन फ्युलचे दर दुरुस्तीसाठी जाहीर केले जातात. मे महिन्यात यामध्ये कपात करण्यात आली होती. जूनमध्ये काय बदल होतात ते पाहावं लागेल.
याशिवाय सी एन जी आणि पी एन जीच्या दर नवे देखील जाहीर केले जाऊ शकतात. तर अशा प्रकारे ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.